दोन हजार चार दोन हजार पाच या साली इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेले एकेकाळचे जुने सवंगडी दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं शिक्षण घेतलेल्या शाळेमध्येच एकत्र आले आणि मैत्रीची दिवाळी गोड झाली. नेवासा तालुक्यातल्या सलाबतपूर येथील रयत शिक्षण संस्था येथे शिकत असलेले दोन हजार चार दोन हजार पाच सालच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. या स्नेहमेळाव्याप्रसंगी सेवानिवृत्त झालेले शिक्षक वृंद तसेच अनेक ठिकाणी नोकरीच्या माध्यमातून तसेच कामधंद्याच्या माध्यमातून रुजू झालेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सलाबतपूर येथे रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये स्नेहमेळाव्याचं आयोजन करीत सगळ्यांना एकत्र आणलं आणि जुन्या आठवणींना उजाळा देत दिवाळीचा सण गोड केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ढोले सर होते, तर साबळे सर, कर्डक सर, शिक्षिका Shinde madam, Phopale madam, Kadam madam, Waghchaure sir, Nikam मामा, कानडे मामा, जपे मामा आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यापैकी वैभव वाघ, दत्तात्रय नांगरे, विष्णू गोरे, योगिता तांबे, संदीप कोह, संदीप बनकर, योगेश तांबे, वृषाली शिंदे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा देत असताना कुठेतरी त्यांचे डोळे पाणावल्याचं दिसत होते.
खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. एक दिवशी ग केली त्यान खोडी, सारी जनावरे वासरे सोडिली. एक दिवशी ग केली त्यान खोडी, सारे जनावरे वासरे सोडिली. बर रस्त्यावरी लोक हसते सारी, बर रस्त्यावरी लोक हसते सारी. टुडून डुडून डुन यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. एक दिवशी ग केली त्यान गमत, माझ्या पणगावर सोडलं मुंगूस. एक दिवशी ग केली त्यान गमत, माझ्या पणगावर सोडलं मुंगूस. भर रस्त्यावरी लोक हसते सारी, भर रस्त्यावरी लोक हसते सारी. टुडून डुडून डुन यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. एका जनार्दनी नवी राधा, शरण मी आले तुला गोविंदा, एका जनार्दनी नवी राधा, शरण मी आलो तुला गोविंदा मुकुंदा. बर रस्त्यावरी लोक हसते सारी, बर रस्त्यावरी लोक हसते सारी, तुडून दुडून दुडून यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही. यशोदेचा खटाळ कान्हा बाई ग, खोड्या करतो कराव काही.
चौथी. अ, अ, योगिताताईंनी जसं सांगितलं की वर्गामध्ये त्यावेळेस फरशी नसायची, बे बेंच तर लांबचीच गोष्ट होती. तर गावामध्ये जायचं, शेण घेऊन यायचं, पाणी आणायचं, सारून घ्यायचं. अ, हे पाणी आणायचं आणि अ, शेण घ्यायचं काम मुलांकडे, सारून घेण्याचं काम मुलींकडे असायचं. अ, अजूनही असं आठवतंय की पैसे नसायचे. कधी कधी मुलीला मी जुन्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो की एक चॉकलेट असायचं, ते शर्टमध्ये पकडायचं, गुंडाळायचं, ते दाताने फोडायचं, त्याचे चार तुकडे होणार आणि मग ते मित्रांमध्ये वाटून खायचं. तर मुलगी म्हणते की बाबा हे कसं काय शक्य आहे, शक्य आहे? त्यावेळेस तुमच्याकडे मोठी कॅडबरी असेल. मी सांगायचो बाळा पन्नास पैसे असले तर तो मुलगा श्रीमंत मानला जायचा, अशी त्या काळातली परिस्थिती होती. तुम्हाला कदाचित आठवत असेल, बोरकूट होतं आणि एक पाच पैशाला दहा पैशाला आपल्याला खारे बिस्किट मिळायचे. तर असा एक काळ सर्व मुलं आपण जगलेलो आहोत. चिंचा घेऊन यायचो, आंबे घेऊन यायचो, बोरं घेऊन यायचो आणि मग ज्याच्याकडे चिंचा असेल किंवा बोरं असेल त्याला थोडंसं पाणी लावायचं, अरे मला पण दोन चिंचाचे बुटूक मला तू दे, आणि त्यासाठी तो सगळा अट्टहास चालायचा. तर अशा परिस्थितीमध्ये आपण पहिली ते चौथी हे शिक्षण पूर्ण केलं. नंतर आपण पाचवीला आलो. चौथीपर्यंत फक्त मराठी शाळेतलेच आपल्या गावातलेच मुलं आणि मुली आपल्याकडे होते. नंतर चौथीला आल्या पाचवीला आल्यानंतर आसपासच्या गावातले मुलं मुली आपल्याकडे शिक्षणाला आले. मला अजून आठवतं, इयत्ता पाचवी आणि आठवीमध्ये मी मॉनिटर होतो. तर चौथीमध्ये पाचवीमध्ये ज्यावेळेस मॉनिटर व्हायचं होतं तर इलेक्शन लागलं, तर ज्याला जास्त मतदान तो मॉनिटर होणार. तर वार्डामध्ये लोकसंख्या असल्याचं आणि तुमच्या तुम्हाला वार्डामध्ये
वेळ मिळाला इथपर्यंत भेट द्या. आपल्या सर्वांचे मुलं मुली या शाळेमध्ये शिकतात आणि कनेक्टेड असल्यामुळे काय होतं की जगामध्ये काय चाललं या सर्व गोष्टी आपल्याला समजत असतात. नुसतं तुम्ही शेती करता घरी, शेती सगळेच करतात, मी पण शिक्षक असून शेती पण करतो ना, आणि लाज लाजण्यासारखं त्यात काहीच नाहीये. तो एक बिझनेसच असतो.
मग कार्यक्रमाच्या निमित्ताने कमीत कमी एकत्र या. अजून पण आपल्याला भरपूर काही गोष्टी शाळेसाठी करायच्या आहेत, पण ते आता भविष्यामध्ये समजतील सगळ्यांनाच हळूहळू. कारण कुठली गोष्ट ठरवली ती होत नसते, त्याचं मॅनेजमेंट असतं. जसं आपल्या कार्यक्रमासाठी मॅनेजमेंट करावं लागलं, आम्हाला स्वयंपाक जो तयार करायचा याचं मॅनेजमेंट करायला एक महिना लागला आणि अगोदर तीन दिवस त्याचं मॅनेजमेंट झालं.
तर माजी शिक्षकांनीही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आणि माझी इथं हीच इच्छा होती की या ठिकाणी या शाळेत मुख्याध्यापक म्हणून यावं, कारण इथं मी सोळा वर्ष राहिलेले, चौऱ्याण्णव ते दोन हजार दहापर्यंत. आणि माझ्या मोठा मुलगा दहावी इथं झाला आणि दुसरा सातवीपर्यंत इथं होता, आठवीला आम्ही नेवाशाला गेलो, टाकळी बांधला बदली झाली. तर तरी मला कोणी इथून जाऊन देत नव्हतं. मला म्हटले ते त्यावेळेस साबळे सर मुख्याध्यापक होते, म्हणे सर जाऊ नका तुम्ही. अरे म्हटलं मला तेच गाव, तेच मुलं आणि तीच शाळा, आणि याच्यात काही बदलच नाही. म्हणजे सोळा वर्ष म्हणून इथं राहतो मी म्हटलं, आणि कॉलनीत राहिला बरं, तेच दगडं, त्याच भिंती, तिथं त्याच उंदरं तिथं फिरतात आणि त्या उंदरामध्ये आम्ही ते रात्र काढतो म्हटलं. तर या गावात सोळा वर्ष राहिलो आणि अतिशय चांगल्या प्रमाणे, आणि राजकारणात अजिबात आपल्या इंटरेस्ट नव्हते आणि आपण कधी गावात आलोच नाही, कामापुरतं येणं. हा एवढं आहे की शाळेतल्या मुलांना शिस्तीसाठी मी खूप मा मारलेला आहे. आणि विषय माझ्याकडे गणित होता आणि ते गणिताला मग पोरं तर शिकायचे, एक तर काही पोरांना काही येत नाही, मराठी शाळेतून आलेत, पाचवी ते सातवी शिकवलेत, त्याच्यात मग आठवीला यायचे आमच्याकडे, काही नाही येतं काही नाही येत नाही. आणि मग त्यांना म्हटलं एक मार्क कमी पडला की एक मार्क एक छडी, मार्क कमी पडू द्यायचीच नाही. वीस मार्काचा चाचणी दहा मार्क पन्नास टक्के पडलेच पाहिजेत. ते पोरं गणिताचा अभ्यास करायचे, दुसऱ्या विषय ते पालक म्हणायचे सर तुमच्याच विषयाचा अभ्यास करत नाही, दुसऱ्या विषयाचा अभ्यास करीत नाही. शिक्षक म्हणायचे सर गणिताचा अभ्यास करत नाही, आमच्या विषयाचा अभ्यास करीत नाही. म्हटलं तुम्ही मारीतच नाही, मग त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या विषयाचा अभ्यास करणारच नाही ते पोरं. अरे म्हणून गणित या विषयावर मी जोर यासाठी दिला की विद्यार्थी आपला हा खेड्यातला आहे आणि शिकला पाहिजे, आणि म्हणून त्यासाठी शिक्षा करणं फार गरजेचं होतं. शेवटी दोन वर्ष म्हणून मुख्याध्यापक या ठिकाणी आलो. ती शाळा तीच आहे, शाळेत बदल कोणता झाला होता, मी आता त्यावेळेस हे झाडं लावली होती, या झाडं ते पाठीमागचं ग्राउंड घेतलं होतं, कंपाऊंड होतं आणि झाडं लावली त्याला.
नाव सांगावं लागलं, प्रत्येकाच्या मध्ये शारीरिक बदल झालेला होता. आता तुम्ही सगळे विद्यार्थी आहेत, काही जण ओळखतात, काही जण मलाही ओळखत नाही, पण नाव सांगितल्यानंतर लक्षात आलं. तसं गेट टुगेदर हा एक आपल्या जीवनातला म्हणजे खूप असा महत्त्वाचा प्रसंग, एक अविभाज्य घटक आहे आणि ते आपण कधीतरी चार वर्षांनी पाच वर्षांनी गेट टुगेदर हे केलंच पाहिजे आणि त्यामुळं तुमच्या विचारांची देवाणघेवाण होते. तुम्ही काय व्यवसाय करता, कोण काय करतंय, कोणाचे काय धंदे आहेत, कोणी शेती करतं, अगदी सगळ्यांसाठी मला खूप चांगलं वाटलं. प्रत्येकजण जो तो ज्या त्या ठिकाणी कमवतोय, चांगलं करतोय, त्याच्यासाठी आमच्या सर्व शिक्षकांकडून तुम्हाला शुभेच्छा. आणि चौथीची जी तुमची बॅच होती पहा, तुम्हाला फापाळे मॅडम होत्या, तुमचा वर्ग अगदी एकदम चांगला होता. तुम्हाला तो प्रसंग आठवतो की नाही पण मला आठवतोय. एक साहेब आले, भांगे साहेब म्हणून, इन्स्पेक्शन घ्यायला, आणि तुम्हाला एक गणित सांगितलं होतं त्या साहेबांनी, एक वजाबाकी सांगितली होती, झिरोची वजाबाकी पाचशे वजा तीनशे सत्याहत्तर, आणि ती कुणालाच आली नाही, कुणालाच आली नाही. त्यावेळेस फापळे मॅडम नवीन होत्या, फापळे मॅडमच्या डोळ्यात म्हणजे अक्षरशः अश्रू आले. त्यांना वाटलं अरे मी एवढं शिकवते आणि या मुलांना हे गणित आलं नाही. आणि तुमच्यामध्ये माझी मुलगी पण होती, पल्लवी पण होती, दीदी पण होती, अगदी हुशार हुशार, यांना पण आलं नाही. काय झालं कुणास ठाऊक. मग त्या साहेबांना मी शेवटी जाऊन सांगितलं ऑफिसमध्ये, म्हटलं साहेब तुम्ही परत जा त्या वर्गावर, तो वर्ग खूप चांगला आहे, पण कदाचित काय झालं ते सांगता येत नाही, मुलं अचानक गडबडले, त्यांना ते गणित आलं नाही, त्यांना ती भातावरून शीतावरून भाताची परीक्षा करायची, त्यांना ते जमलं नाही, मुलांना जमलं नाही, आणि त्यामुळं मॅडम थोड्या त्यावेळेस खूप अशा रडवेला झाल्या होत्या. पण तुमची बॅच चांगली होती, हुशार आहे. अरविंद निकम सारख्या म्हणजे विद्यार्थी, त्याला मी म्हटलं अरे तू खूप हुशार होता, तो म्हटला नाही मॅडम मी मध्यम स्वरूपाचा होतो, हुशार नव्हतो. म्हणजे त्यांनी त्याचं लगेच म्हणजे मला फोनवरच कबूल केलं. पण हुशार कसंही असो त्यावेळेस.
कार्यक्रमाचं अनुमोदन दत्तात्रय नांगरे यांनी केलं. प्रस्ताविक संदीप बनकर यांनी केले तर संतोष शिंदे यांनी सूत्रसंचालन करत आभार मानले. स्नेहमेळाव्याप्रसंगी एकूण पासष्ट माजी विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. त्यापैकी पन्नास विद्यार्थी आणि पंधरा विद्यार्थिनी उपस्थित होत्या. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.